लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
सांगली जिल्ह्यावर पुन्हा एकदा मोठा अन्याय. किर्लोस्करवाडीचा दादर हुबळी एक्सप्रेसचा मंजूर थांबा रद्द करण्याचे मध्य रेल्वेचे कारस्थान. नूतन खासदारांकडे दाद मागितली, प्रवासी संघटना आंदोलनाच्या तयारीत. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर रेल्वे बोर्डाने दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंजूर केलेला सतरा तीनशे सतरा आणि सतरा तीनशे अठरा दादर हुबळी एक्सप्रेस गाडीचा थांबा सुरू करण्यास मध्य रेल्वेची टाळाटाळ होत असल्याने प्रवासी संघटनेतर्फे तीव्र निषेध करण्यात येत आहे. किर्लोस्करवाडी व सांगली येथील प्रवासी संघटनांनी मार्च, एप्रिल, मे व जून या चार महिन्यांमध्ये वेळोवेळी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून दादर हुबळी एक्सप्रेसचा किर्लोस्करवाडी थांबा सुरू करण्याची विनंती केली, पण प्रत्येक वेळेला मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली आहे असा आरोप प्रवासी संघटनेने केला आहे. आज नुकतेच हाती आलेल्या माहितीप्रमाणे मध्य रेल्वेने प्रवासी संघटनांना सांगितले आहे की पुढचे एक दोन महिने तरी या गाडीला किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबा देण्यात येणार नाही. पुढील साधारणपणे दोन महिन्यात विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात मंजूर झालेला किर्लोस्करवाडीचा आणखी एक रेल्वे थांबा या निमित्ताने दीर्घ रखडण्याची किंवा रद्द होण्याची शक्यता असून याविरुद्ध किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन येथील विविध संघटना आक्रमक झालेल्या आहेत. जर येत्या पाच सहा दिवसात थांबा सुरू झाला नाही तर जोरदार आंदोलन करण्याची तयारी होईल अशी माहिती जीवन नार्वेकर, डॉक्टर चंद्रशेखर माने, अजित लेंगरेकर, राजाभाऊ माने, चंद्रकांत जाधव, किर्लोस्करवाडी रेल्वे प्रवासी संघटना यांनी दिली आहे.
पहिल्यांदा आमच्या किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनमध्ये फार सुखसुविधा फार ग्रो म्हणजे हे आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला हुबळी दादर ही ट्रेन मार्चमध्ये दिली होती, परंतु ती आचारसंहितेचं कारण सांगून आजपर्यंत तिला स्टॉपिंग देण्यात आलेलं नाही. तरी ते आम्हाला त्वरित मिळावं आणि आपलं ते वंदे भारत, हां अमृत भारत या योजने अखेर योजनेमध्ये आमचं रेल्वे स्टेशन बसावं ही आमची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे जनरल तिकीट जास्त जातात, रिझर्वेशन तिकीट कमी जातात, त्यामुळं अर्निंग आमचं तिकिटाचं कमी दिसतं, ते त्वरित त्याचा विचार करावा.
आत्तापर्यंत सगळ्यात जास्त सांगलीपासून सातारपर्यंतचं सांगली खालोखाल उत्पन्न किर्लोस्करवाडी स्टेशनचं आहे. दुसरी गोष्ट, KirloskarWadi किर्लोस्कर ही जागतिक लेवलची कंपनी किर्लोस्करवाडीमध्ये आहे, त्यामुळं त्याचा प्राधान्याने विचार करावा. आसपासचे पस्तीस गावं आणि पाच तालुके किर्लोस्करवाडीला अटॅच आहेत, मध्यवर्ती ठिकाण आहे ते. त्यामुळं रेल्वे प्रशासनानं दिरंगाई न करता यावर त्वरित कारवाई करावी.
आणि याचा पाठपुरावा प्रवासी संघटना नेहमी करत असते, परंतु आज अखेर त्याचा कोणताही आम्हाला हे मिळालेलं नाही, सहाय्य मिळालेलं नाही.
सहाय्य मिळालं.
तर याचा त्वरित विचार करावा.
नाहीतर आम्ही आम्ही नि हे कर
इशारा काय काय?
हं?
तीव्र आंदोलन.
हां, तीव्र आंदोलन करू.
हां, ते.
आम्ही ह्याच्याबद्दल आमचे सगळे ग्रामस्थ आणि पब्लिक ह्यांच्या आम्ही सगळं सर्वांनी असे सर्वानुमते ठरवत आहे. आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आंदोलनाचा इशारा देणार आहे.